सुने, ये. सुने, ए काटे.
ते बघ मम्मीच काय देते, ते बघ काय देते.
ये. ते दोन आहेत काय खाली हो?
चांगलं असेल तर नको देऊ,
नाही चांगलं रे वासरा. हे काय हे नेणार आहेस?
देस मग.
हाव रे पण नको रे, लय नको नको.
हे घे, घे.
आकडं आकडं आकडं.
चावू नको मला, चावशील. हावरपणा.
हावरपणा भारी र बाबा, माझा हात पण खाईल असली हावरी आहे. खाऊन अजून खराब खराब कशाला.
हे तुला हात पण खाशील बे. हे गाभण काय वेली ना अजून.
भाजी पण घालू का तिला?
नको.
ते बघ कशी बाई. कोण गोड आहे ना तो, जास्त नको देवा. पाऊस पाऊस पडलेला आहे ना, पोट बीट दुखल.
कोणाचा दसरच खाते.
बाबू
तुला पोट दुखायचं, पुन्हा पाऊस पडलाय तुझ्या आता.
हाय का त्याला? हाय हाय.
कसे येतात ते केस
करवंदांवरती किती वांगी काढली हो?
कुठली नाही
दोन रोपा आहेत.
कशी खातेस? आंबा कसा खाते बा?
अगं ग ग ग ग कशी खाते बघ. तुम्ही काय सगळी टाकता?
काय
तुम्हाला बोलले ना मी खाते म्हणून.
हे चांगलं आहेत आंब,
अगं देस तिला.
आई ग,
खा.
हा, तू खा.
दे आता टाका दिला त्यातलं एक. ती बघा बघते. हा हा आंबा हा ओ, हे काय
खाते बसले. बाटा पण चावून खाल्ला.
आणि तू इथनं चालायला लाग, नाही तर तुझा दपाटा असा धरील ना रे. तू इथं तू ताटली घेऊन खाली जा, पोर आहे हातात, लय बेकार आहे, हावरी आहे हो.
आपल्याला पाठी लागेल ती.
हे हावरी म्हणली तुला.
ती लपटील माणसाला, असली हावरी आहे.
चला काय काय पण अशी हा ही नाही, चला काय एकदम.
भारी भारी.
जरा हिला गाय बघायची बाई, जरा पकडा.
त्याला ना ती अं, गाय ती डेंजर आहे.
याला ही पोलं खायला
हो
ते असे क- काड्या बिड्याला झट नाही ऐकणार ती.
ही
जी बिंदच चढत.
बैलांना धावत जाते.
बैलांची झुजते, बाल्या बालवतो हलवते बैला बाल्याला.
<laughs>
उन्हाची बघत असतीस ना
जर्सी काय
ते पप्पाच्या बायला बिलाशी झुजायची ती. बाय अम्मा ब बाय अम्मा वा अम्मा.
सरतात घराशी सरतात.
आता तिला ती महिने वाढत जातात ना, तसं बघ कसं या कातड्या सोडते ती.
हा.
त्यात ती म्हणले हम
हम्म. हे.
हम खाली ताटली होतीच पाय ताटल्या माझ्या चांगले. बाईचा एवढं पोट दुखायला लागला तर त्याच्यावर आणि ती दोन महिने काढते.
जा ते काय म्हणते अम्मा
मा कोण बा मा
तिकडे तोंडात टाकत होती.
मा ये अम्मा ये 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 अम्मा ये अम्मा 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 ना माझ्या बाबा अम्मा.
कुठल्या तोंडात? ए बघ ए बघ, ओय ओय ओय.
आपण जाऊया इकडं,
नाही नाही तुला नाही मारत.
हे घे तिकडे घे.
चला जाऊया, आपण जाऊया घरी जाऊया ना बाबा ब बाबा.
<laughs> ही बघ होईल.
आता चांगली बोलत होती मा मा अम्मा. अरे ते
अरे होश. <laughs> <laughs>
अम्मा, ये माझा भावा.
खाल्ला जाय आंबेड.
अम्मा, काय नाही करत ते मी आहे. चला या या
इथं चांगला आहे चारा हो, ह्याच्यात मस्त आहे.
या इकडे.
इकडं चांगला गावात आहे खाली. जा
काठी देते हा. काठी देते हा माझ्या बायला काठी देते हा.
चल.
ही ती तिथे काय तिच्या तोंडात येतोय काय नाही येतोय ना, हळूच बंद पडतोय.
आज गाई चराई चरायला आलेत दाराशी.
दोघींच्या पोटात घालते ना, तिचा खाऊन लगेच तिचा नेहमी हिचा खाते.
हा,
लावरी गाय बे उबे नाव भारी आहे.
पुढे पुढे दोघी एकाच वाड्यातल्या.
नाही नाही
ती शेंगा घालतायत काय ती?
वैजिते
हो केला
<laughs> के केळे केळेवाली आहे ती, केळेवाली.
का बरं?
चा
ती तांबडी.
पावसाची हजेरी आज एकदा पण नाही आहे, पण आला तर जसा बेफड येणार आहे. तिकडं काळा गेला नाही बघ कसला मजबूत येईल पाऊस आता. चला आता नांगर धरूया. ते तुम्ही चला.
मारला ना उडी. आ पलीकडे एवढी जाऊ नको.